सरपंच काय म्हणते बा? हा बोला सरपंच, काय म्हणतो ते बा?
हो पांडे साहेब, एक मॅटर झाला हो आमच्या इथं.
आता का मॅटर झाला बा यांच्या इथं? हे कवटवाले ना काय ना काहीतरी चालू राहते यांच्या उचापट्या. एक पोलीस चौकीच खोलून द्यायला लागेल यांच्या गावात, त्याशिवाय नाही जमत. काय झालं हो सरपंच? ते शांतारामच्या पोलीसचा मॅटर झाला ना क्लिअर?
हो ते झालं क्लिअर एकदम. ते पोरगी काय हो, त्या पोरीनं सगळ्याला चुप केलं. हुशार आहे पोरगी ती, ते काय वाईट नाही वागली, ते लय चांगली वागली. ते तर नाही आहे, पण ते माय वावरातले राजू हो, गंजी लावलेली होती याची, तुरीच्या शे- तुरीची तूर सोंगली, ते गंजी लावलेली होती, त्यातल्या अर्ध्या निर्ध्या पेंड्या चोरून नेल्या.
सांगा आता, मोठमोठ्या बँकेवर दरोडा पडते, त्याचेच ते दरोडेखोर सापडायला वर्षानुवर्ष लागते. तर आता याच्या तुरीच्या पेनाला म्हणते चोरून, आता त्याला कुठं ढूंढाव? काय हो सरपंच तुम्ही बी? हो काय ति तिच्याच कोणते असेल चोर ते तुमच्या शेजारच्या वावरावर असेल एखादा.
चोराचं नाही टेन्शन, चोर माहीत झाला कोण आहे ते. पण ते कसं माहित आहे का, जरा आपल्याच गावचा आहे ना, आपलाच आहे ना माणूस, आपल्या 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 गावातला असल्याच्यानं जरा तुमची मदत पाहिजे होती हो.
अहो नाव सांगा ना त्याचं, दोन झडपे दिले तर कबूल होते का झटक्यात?
नाही तसं नाही, कसं आहे पहिले आपल्या गावाचा मॅटर असल्याच्यानं जरा असं कसं आहे, गावाच्या बाहेर जाऊ देत येत नाही ना. पहिले त्याला आपण प्रेमानं वि- विचारू, कबूल जर झाला तर ठीक, नाही झाला तर मग काय करायचं ते आपण पाहूच मग. आता आपल्याला शंभर टक्के माहीत झालं कोण आहे ते, फक्त ते कबूल त्याच्या तोंडाने जर कबूल झाला तर मग करू काहीतरी विचार करू त्याच्यावर.
नाही ना, हे चोरी करणारे असे प्रेमाने विचारलंच नाही कबूल होत, तर झडपे दिल्याशिवाय कबूल होत नाही ते.
तेच ना मग, जर प्रेमाने बोलण्यानं जर कबूल होत असेल तर आपण ते माफ करू, जर कबूल नसेल होत तर आपला पुरावा तर आहेच आपल्याजवळ, पुरावा दाखवू ना मग त्याला आपण. पुरावा दाखवल्यावर मग काय नाही म्हणाल ते.
पुरावा आहे का मग काय टेन्शन आहे? येऊ का मग आता कदम गिदमले सगळ्याला घेऊन येऊ का, गाडी गिडी घेऊन येऊ का तिकडे डायरेक्ट?
नाही गाडी गिडी घेऊन नका येऊ, तुम्ही एकटेच या, तुम्हाला मी सविस्तर सांगतो बरोबर काय करायचं काय नाही ते. मग उद्या सकाळी बरोबर करू आपण ते काय करायचं काय नाही ते मी सांगतो बरोबर. या तुम्ही फक्त आपल्या घरी या, मी बरोबर दाखवतो तुम्हाला.
बरं येतो मग मी तुमच्या घरी, मग पाहू आपण काय करायचं ते.
पा पांडे साहेब, असा मॅटर आहे बुवा.
हो ना हो ना, मला समजलं ते, त्याचंच कारस्थान आहे सगळं हे. पण आता याच्यावर मग कसं काय करायचं आता?
त्याला कसं माहिती का, त्याला पहिले ताब्यात घेवा आणि त्याला विचारा खरं खरं कार बॉस, खरं खरं बोलशील तर बोल, सांग म्हणा कबुली देतं का. त्यांनी जर कबूल दिली तर ठीक आहे, त्याला सध्याच काय सांगू नये आपण पुरेपूर आपलं हे सगळं. मग त्यांनी जर कबूल दिली तर ठीक आहे मग.
तसे लय साठी राहते ते, अरे त्याला पोलिसाचा खाचा टाकल्याशिवाय ते असे प्रेमानं कबूल होणार नाही.
हो ना, तेच तर मग त्याला सांगू ना आपण, त्याला म्हणून आपल्याजवळ पुरावा आहे वा, तुम्ही कबूल होता का प्रेमानं? प्रेमानं जर कबूल असाल तर तुम्हाला सजा माफ, आणि जर कबूल जर नाही होले झाले तर मग तुम्हाला जास्त सजा होईल. कबूल जर झाले तर ठीक, मानू त्याच्या प्रामाणिकपणाने आपण काहीतरी विचार करू. नाही झाले तर मग तर आपल्याजवळ तर सगळा पुरावा तर दाखवू, आपलं सगळं मॅटर दाखवू त्याले.
बरं बरं ते समजलं आता मला, तुम्ही जे म्हटलं ते समजलं बरोबर, माझ्या डोक्यात घुसलं बरोबर. काय करायचं कसं नाही करायचं ते बरोबर समजलं. आता संध्याकाळ झाली, आता उद्या सकाळी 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 त्याच्या घरावर धाड टाकतो डायरेक्ट, जमते ना?
बरं बरं ठीक आहे, या मग सकाळीच. फक्त आता हे कसं आहे कोणाला माहित नाही झालं पाहिजे, नाही तर मग पोहून जाईल ते लेकाचं. हा
नाही त्याची काळजीच करू नका तुम्ही, मी सकाळी सकाळी धाड टाकतो त्याच्या घरावर.
बरं ठीक आहे मग या सकाळी.
कदम द्यावर त्याला आवाज द्यावर.
बापा रे पांडे साहेब आणि कदम साहेब, काय झालं बाबा?
हम्म चला म्हटलं गाडीत बसा.
काय झालं साहेब? म- मला कुठे नेता गाडीत?
चुपचाप गाडीत बसा, काय मॅटर आहे ते नंतर माहित पडेल तुम्हाला.
चला चौकशीसाठी नेत असेल बहुतेक, कारण की ते काल आपण जबान दिली होती ना, त्यासाठी असेल ते कालच्या त्या तुरीच्या याच्यासाठी. चला जाऊ ना.
चला बसा पटकन गाडीत. अरे कोण आहे गाडी? चला बाहेर या, बाहेर या.
पांडे साहेब आपल्या घरी?
हा चला, जोडपे खायचे नसेल तर गाडीत बसा लवकर.
आज सकाळी सकाळीच पोलीस आपल्या घरी. कशा बमण्यानं पलटीत नाही मारली, चबरले असेल ते, काही सांगता येत नाही. अरे या पाणी साहेब, या बरं झालं आले बुवा आपल्या गरीबाच्या घरी. या चला चहा घेऊ. चहा घे राहू द्या, पहिले गाडीत बसा पटकन. ग- गाडीत काय आले हो? म्या काय केलं बा? काय केलं काय नाही केलं ते नंतर पाहू आपण. चला पहिले ते आपल्या ते सरपंचाच्या टुरीचा मॅटर क्लिअर करायचा, चला. बरं असं आहे का, ते काही कालचा पुरावा गिरा त्यासाठी बोलत असेल. चला बरं बरं चला साहेब. हा हॅलो सरपंच, त्या तिघाले घेतलं गाडीत, आता काय करायचं सांगा तुम्ही फक्त.
ठीक आहे ना मग एक काम करा, ते तिघांना घेऊन इथं आपल्या दमदम महाराजाच्या हॉलमध्ये या, इथं सगळी व्यवस्था केली आपण.
बरं ठीक आहे, तिथं करून टाकू क्लिअर सगळं. आणतो त्याच्या आता तिथं आणतो.
चला उतरा रे खाली. का आमंत्रण द्यायला लागते का तुम्हाला खाली उतरायचं? जसे काय पाहुणे होत.
आला कदम साहेब तर असे बोलू राहिले की जसं काय आपण का गुन्हेगार हो. अहो, गुन्हेगार हो का म्हणा, आम्ही पुरायदार हो ना. उतर रे बबने, चल. बापरे, इथं तर काय नाटकासारखंच करून ठेवलं हे नाही तर काय देवला हे इकडं कसं काय आणलं कडे आहे ना आपलं.
पहा आता जे बोलायचं ते खरं खरं बोला बरं.
पोलीस स्टेशनमध्ये न्यायचं तर हे इकडं कुठं आणलं यांनी? हे काय व्यवस्था केली? जाऊ द्या, देवलालची पोल सगळ्या गावासमोरच खुलली पाहिजे. गावासमोर बेवजत झाला तर जमते मग मस्त ते. <clears throat> आपण तर बरोबर सेटिंग लावलेली आहे. देवलाल फसल्याशिवाय काय राहत नाही आता. विचारा ना बा पांडे साहेब, काय विचारा ना तुम्ही, आम्ही जे काय ब- खरं खरं सांगतो आम्ही.
सांगा मग, ते चोरी करून नेलेल्या पेढ्या कुठे ठेवल्या?
पेंड्या अ, ब- ते आम्हाला काय विचारा, ते देवलाल विचारा ना, देवलाला माहीत असेल.
कोणाला विचारायचं आणि कोणाला नाही विचारायचं ते तुम्ही कशी शिकवा आम्हाला? तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये नेलं नाही, तुम्हाला एक संधी द्यायची आहे म्हणून मी तुम्हाला इकडे आणलेलं आहे. खरं खरं काय ते बोला. खरं बोलसाल तर तुमची सजा माफ होईल बरं.
नाही नाही साहेब, ते पेंड्या ते देवलाल निघले वाटते कोणाला तरी, आम्ही पुरा राहणार राजो.
कोण पुरावेदार आहे आणि कोण गुन्हेगार आहे हे आम्हाला माहित आहे. खरं खरं सांगा, आमच्याजवळ पुरावा आहे बरं, पुरावा आहे आमच्याजवळ. खरं सांगा तुम्ही लवकर.
येले काय कसं काय माय आपल्यावर कसं काय बिखडलं का रे हे? आपल्या आपण तर को- केलेलं कोणालाच माहीत नाही. आपण बरोबर पेरलं होतं मॅच सगळं. हे काय असेल, काय मॅटर काय आहे? नाही ना साहेब, आम्ही थोडी चोर आहे हो. विचारा ना सरपंच साहेबाला, विचारा तुम्ही, सरपंच साहेबाला माहीत आहे ना सगळं.
तुम्हाला प्रेमाने विचारू आलो तर तू सांगत नाही. नाही बा, आता आणखी एक शेवटची संधी देतो तुम्हाला. तुम्ही तिघं बी तिकडे बाहेर जा, तिघांनी विचार करा आणि मग सांगा. खरं जर बोलसाल तर तुमची सजा माफ होईल, नाही तर मग तुम्हाला सजा झाल्याशिवाय राहणार नाही. आमच्याजवळ पुरावा आहे म्हटलं ना. जा तुम्ही, जा बाहेर जा आणि विचार करा आणि मग सांगा. पाच मिनिटं वेळ आहे तुम्हाला.
का शिवलाल हो, हे तर आपल्यावरच नाव घेऊन राहिले हो.
तसं नाही बाबन, तुला माहीत नाही पोलिसाचं काम कसं आहे ते. आता पाय, मेन पुरावेदार आपण आहो ना. हे बा, काशानं सांगितलं बा ते का काशानं त्याला सगळं खोटं ठरव- ठरवलं. हां, तो आम्ही त्याला सांगितलं तिकडलं तिकडं दे दिसली म्हणून. हे सगळं मेन आपण आपण आहो ना याच्यातले. आता देवलालनं तर काही हो म्हटलं नसल, कारण त्यानं चोरलीच नाही तर काय हो म्हणाल. पण आता पा, आता म्हणून त्यानं ते आपण बरोबर खोटं बोलू राहिलो का खरं बोलू राहिलो हे पासाठी त्याने हे केलं. आता आपल्याला तिघाले बी जबान एकच ठेवा लागेल भाऊ. नाही तर जसं जरी काशान जर म्हटलं की बा नाही बा होता माझ्यासोबत, तर मग अं, इथंच मॅटर क्लिअर होते ना की बा देवलाल बरोबर बरोबर खो- खरा बोलू राहिला म्हणून.
म्हणून काही झालं तरी आपल्याला खोटं रेटूनच बोलायचं आहे भाऊ. आपण जबान एकच ठेवायची, जे आपण बोललो तेच सांगायचं. पोलिसाला समजते आपण अं, जबान बरोबर देऊ राहिलो म्हणून. मग ते देवलाल घेते ताब्यात, म्हणाल हे सगळे तिघ जण बोलू राहिले खरे आणि तू एकटाच लगेच खरं आहे का म्हणाल.
अबे पण ते काय पुरावा आहे म्हणे ना, काहीतरी पुरावा आहे पुरावा आहे म्हणत आहे ना.
तुला नाही माहित भाऊ, मी आले रट्टे गट्टे खाल्लेले आहे पोलिसाच्या याच्यातले. भाऊ तुला माहित नाही त्याचं गणित काय आहे ते. अबे ते बयाच म्हणते पुरावा आहे म्हणून, पुरावा नसते काही, पण पुरावा आहे पुरावा आहे म्हणते तर. आणि पुरावा आहे म- म्हटलं की त्याला माहित आहे मग खरे बोलते कोणतरी, म्हणून आपण लक्षात ठेवायचं. पहिले मला सांग, आपल्याला कोणी पाहिलं का तिकडे तुरीच्या पेंड्या नेताना?
नाही ना हो शिवलाल भाऊ, कोणीच नव्हतं ना, कुत्रं बी नव्हतं ना, आपल्याला कोणीच नाही पाहिलं.
मग झालं तर हे सगळा पोलिसाचा डाव आहे आपल्याकडून खरं काढून घेण्यासाठी. ते बयाच अं, पुरावा आहे पुरावा आहे म्हणते तर त्यानं कितीही म्हटलं तरी आपण ऐकाच नाही. म्हणायचं आम्ही बोलतो तेच खरं आहे म्हणायचं, ऐकायचंच नाही. त्यानं म्हटलं तर काय बा मारतो म्हटलं तर म्हणा मारा मारा मले, मारलं तरी चालते म्हणायचं, आम्ही जे बोलतो तेच खरं आहे. आपस तर बरोबर ते समजून घेते. तर एरी आपण खरं बोललो तरी आपल्याला मारणारच आहे ना, त्यापेक्षा दोन झोडपे असेच खाऊन घ्यायचे. दोन झोडपे मारले तरी त्याने चालते, मारू द्यायचं, पण म- जबान आपली पलटायची नाही. समजलं ना आता? आता आतमध्ये गेल्यावर बस तसंच बोलायचं, जे आपण बोलतो तेच तेच बोलायचं, ऐकायचंच नाही त्याचं.
शिवलाल भाऊ का राजा तुम्ही शिकले असते राजा वकील झाले असते हो. लय डावपेच माहिती आहे ना तुम्हाला.
मग मी आलो तुमच्यासोबत, त्यांचं नका घेऊ. चला चला आतमध्ये. हा आले का विचार करून आले का? हो ना साहेब, आम्ही घर खरं बोललो आलो ना. अ, किती आम्ही तिकडे किती विचार केला तरी काय आम्ही खरं आहे ते खरंच राहणार आहे ना. आम्ही काय आम्ही काहीच केलं नाही तर आमच्यावर कसं काय येणार आहे? आम्हाला जे दिसलं ते सांगितलं बुवा आम्ही. ते बबनले आता ते कटल्यावाला दिसला होता, भेटला होता ते, म्हणून त्यानं सांगितलं. आता मग आम्हाला जे मला जे काय वाटलं ते सांगितलं मी खरं खरं. हा ते एवढं त्या देवलाचा दो- दोष असून त्या त्याला पकडत ना तुम्ही, तेवढा खोटा गिटा बोल राहिला तरी ते त्याला पकडत ना, आणि आम्हाला पकडता राजू हो तुम्ही. बापा आवाज वाढला लगे तुमचा, तुम्हाला दाखवा लागते ते पोलिसाचा खाते दाखवू का? दाखवू का तुम्हाला? अहो मारा ना साहेब, मारलं तरी आम्ही का आम्ही जे आमची जे जबान आहे तेच राहणार आहे, आमची जबान आम्ही बदलत नाही. सरपंच तुम्ही म्हटलं तेच खरं आहे हो. हे लय राजो पक्क्या कातडी घ्यायचं, खरं बोलत नाही कधी. याले आता शेवटचा पट्टा आपला टाकायला लागल, ते पुरावा दाखवा लागल याले. दाखव ना म्हणा काय पुरावा दाखवते ते, काही पुरावा ठेवलाच नाही आम्ही तर काय दाख दाखवणार आहे, कोणच नाही पाहिलं ना आम्हाला. चला बसा तिथं खाली बसा. आता ते पहा ते डिटेक्टिव्ह आपले आलेले आहेत झाबरू शेठ, ते दाखवते आता तुम्हाला काय दाखवते ते पहा तुम्ही आता फक्त. हा झाबरू साहेब दाखवा याले जरा, याचे डोळे उघडले पाहिजे, पहा दाखवा ते तसं. बसा तिथं बसा. काय दाखवते म्हणा हे.
चला आता पडद्याकडे लक्ष द्या सगळ्यांनी.
आयला आपली शूटिंग कोण काढली गड्या हे?
पा ओळखलं का हे? हे सरपंचाचं वावर आहे, हे कांदे लावलेले ते. आता येत आहे झूम करून तुम्हाला दाखवतो ते कसं काय तुमचा फोटो आले ते.
आयला बरोबर आहे रे, हे सरपंचाच्या पोरानं ते कॅमेरे लावले होते ना, ते पप्पाया किपाया चोरू चोरी जात जाय त्यावेळेस, म्हणून लावले होते कॅमेरे. आपल्या याच्यावर लक्षच नाही गड्या, नेमकं त्याच वावरातून गेलो आपण.
हा पाहिला का पुरावा? देवलाचं नाव घालता हा हा कोणेल चोरून, कोणेल तूर तूर चोरून.
साहेब माफ करा बा, चुकी झाली आमच्या राजे हो. ते कसं आहे, देवलाचा लाग राग आला होता आम्हाला, म्हणून रागाच्या याच्यात बा त्याला काहीतरी अद्दल घालवायची म्हणून मी आम्ही असं की वागलो बा. माफ करा बा साहेब, मा माफ करा हो.
बर तुले तुझ्यासोबत देवलाची भांडण झाली, तुले राग आला, पण या दोघांचं काय? यानं कशी काय तुमची साथ दिली?
त्याला मी सांगितलं ते की बा तुरी आपण ते जे काय चोरून नेऊ त्यातला तुम्हाला हिस्सा देतो बा म्हणून, म्हणून त्याला वाटलं बा पैसे भेटते म्हणून त्यानं माझी साथ दिली.
खरा सूत्रधार तर गुन्हेगार असतेच असते, पण त्याला साथ देणारे बी गुन्हेगार असते म्हटलं. सगळ्याला सजा भेटते, तुम्हाला सजा भेटल्याशिवाय राहणार नाही आता.
नाही हो साहेब, एवढ्या एवढ्या वेळा माफ करा हो, माफ करा एकदा. साहेब आम्ही ते शिवलाल भाऊच्या अ, बोलण्यात आलो म्हणून आम्ही असं केलं हो. राहू द्या, एव- एवढ्या बार माफ करा बा, एवढ्या बार माफ करा.
हो साहेब, आम्ही आता याच्यानंतर नाही करणार बा असं.
सगळे गुन्हेगार तसेच म्हणते तर आता चोरी करणार नाही करणार नाही, पण एकदा चोरीची लाल लत लागली जात नाही भाऊ. ज्याला वाईट वागायची सवय झाली ते चांगला वागू शकत नाही. तरी पण तुम्हाला एक संधी दिली होती ना, खरं खरं बोला म्हणून संधी दिली का नाही? पण तुम्ही खरं बोलले नाही. आता आता तुम्हाला सजा झाल्याशिवाय राहणार नाही. सांगा सरपंच, काय करायचं ते तुम्हीच सांगा.
हे जर खरं बोलले असते, खरं खरं सांगितलं असतं तर काहीतरी विचार केला असता आपण, पण हे खरं बोललेच नाही ना. शेवटी आपल्यालाच पुरावा दाखवा लागला ना. हे जर याच्या मनाने याने जर कबूल दिली असती तर मग आपण याला सोडलं असतं, पण आता सोडण्यात मजा आहे का?
नाही हो सरपंच, माफ करा बा राजो, माफ करा हो. काय राजो, आमच्या घरचं सगळं घेऊन जाईल हो. एक- एकदा माफ करा हो आम्हाला. आम्ही राजू पाया पडतो, राजू तुमच्या पाया पडतो हो.
अबे तुमच्या घराचा तुम्हाला विचार आहे, त्या देवलालच्या घराचा विचार केला का? त्याला जर जेलात जायचं काम पडलं असतं त्याच्या कुटुंबाचे किती हाल झा- झाले असते. हा त्याला गुन्हा न करून त्याला का सजा भेटत होती ना, आणि तुम्ही त्याचा गुन्हा करून तुम्हाला सोडू म्हणता?
नाही हो सरपंच, माफ करा हो, एवढ्या एवढ्या वेळेस जलात पाठवू नका बा आम्हाला.
हो सरपंच, एवढ्या वेळा माफ करा बा, तुम्ही म्हणसाल तसं करू आम्ही. आम्ही एक तुमच्या मनानं वागत जाऊ आम्ही, पण आता म- माफ करा हो, एवढ्या बार जेलात नका पाठवू आम्हाला.
काय म्हणता मग सरपंच, नेऊ काय गाडी टाकू का?
नाही हो पांडे साहेब, कसं आहे माहिती आहे का, हे आता येले जर जेलात पाठवलं तरी पण आपल्या गावाचं नाव हे होते ना. या गावातले कवटोळ गावातले कसे म्हणाल हे माणसाले काय चो- चोऱ्या गिऱ्या करते, गावातल्या गावातल्या लोकांना फसवते, तर असं म्हणून सगळं हे होईल ना, गावाची बदनामी होते हो.
अहो मग यायला जर सोडलं तर हे परत आणखी अशी वागल.
नाही सोडू तर नाही त्याले, त्याले तर सजा झालीच पाहिजे, फक्त जेलात नका नेऊ. त्याले काय करायचं माहिती मी सांगतो थांबू तुम्हाला.
पहा बुवा आता तुमच्या याने तुमच्या मॅटर आहे आता काय, मी आम्ही काय मॅटर बोलू शकतो? तू म्हणसाल तर नेतो त्याला आता टाकून.
तर पाय शिवलाल, काश्या, बबन तिघाले बी सांगतो, तुम्ही केलेला गुन्हा काही छो- छोटा नाही आहे. तुम्ही लय कारस्थान केलं हे मोठं. एवढा दिमाग ले का तुम्ही जर चांगल्या कामातला वापरला असता ले का कुठच्या कुठं राहिले असते ना. अशा वाईट कामात दिमाग चालते का तुमचा? तुम्ही गावचे आहे म्हणून तुम्हाला सोडतो हा, कारण की कसं आहे माहिती आहे का, एकदा एक संधी तुम्हाला देतो ही शेवटची, पण तुम्हाला गुन्हा माफ नाही, तुम्हाला फक्त जेलात नाही पाठवत, पण त्याची भरपाई तुम्हाला करून द्या लागल.
काय हरकत नाही बा सरपंच, आम्ही ते जे काय नेलं ते आ- सगळं आणून टाकू. तुरीगिरी ते तुमच्या वावरात आहे, तिथं ते बबनच्या वावरातच ठेवलेली आहे, ते सगळी मी आणून देतो तुमच्या वावरात.
हो ते तर देसालच तुम्ही, ते तर आणून द्याच, पण त्या ब- देवलाले जे फसवलं तुम्ही त्याची सजा तुम्हाला झाली पाहिजे. त्याची त्याचा तू सजा तुम्हाला सांगतो मी, काय म- सांगतो ते ऐका तुम्ही फक्त. त्या देवलाले या सगळ्या याच्यात फसवल्यामुळे तुम्ही सगळ्यांनी त्याला त्या देवलाले दहा दहा हजार रुपये द्यायचे. आत्ताच सांगा देता का नाही, नाही तर मग जेलात जा, पन्नास हजार रुपये देऊन तर तुम्हाला जमानत भेटत नाही. सांगा आताच. आणि याच्या पुढे त्या देवलाला कधी त्रास द्यायचा नाही. त्याला जर त्रास दिला का नाही तर तुम्हाला मी ही केस परत उखडून काढतो आणि परत तुम्हाला जेलात पाठवीन.
जाऊ द्या बा, दहा दहा हजार रुपयाचं नुकसान होईल, पण हे निपटवलेलंच बरं. जेलात जर गेला तर काही खरं नाही, चोरीच्या याच्यात तर लय मारते ते, सगळ्या चोऱ्या का मागच्या पुढच्या सगळ्या चोऱ्या काढतात मग ते. बरं काही हरकत नाही ना सरपंच, तुम्ही म्हणता तसं आम्ही दहा दहा हजार रुपये देतो बा, फक्त कसं आज नाही आमच्याजवळ, उद्या परवा देतो आम्ही जमा करून. आणि ते तुमचे ते अं, जे काय तुरी नेलेली आम्ही ते तूर बी आणून टाकतो तुमच्या वा- वावरात आम्ही.
हा ठीक आहे मग.
बरं मी काय म्हणतो पण सरपंच, एक गोष्ट विचारू का तुम्हाला?
आता काय राहिलं, चल विचार.
काल आम्हाला वाटलं पूर्ण शक तुमचा देवलालवरच आहे, पण हे सगळं उलट झालं, आमच्यावरच उलटलं.
त्याचं काय आहे ना, गुन्हेगार लय सांभाळून अ, हे करत असते, गुन्हा करते की बुवा आपला पुरावा राहिला नाही पाहिजे, पण एक ना एक चूक त्याच्याकडून घडतेच, आणि हे तुमचीच चूक होती जे आता तुमच्या समोर आली.
हो ना, आमची चूक झाली बा, तुमच्या त्या कॅमेरावाल्या वावरातून गेलो म्हणून हे सगळं झालं.
हो ते तर चूक झाली तुमची, कॅमेऱ्याच्या तिथून गेले ते तर लय चांगलं झालं, पण दुसरी एक चूक केली ना तुम्ही.
दुसरी काय चूक केली बा आम्ही?
दुसरी चूक म्हणजे आपल्या वावरात कॅमेरे लावलेले आहे याची मला आठवणच नव्हती ना. मी त्या देवलालवरच शेक घेतला होता आणि देवलालने मी जेलात पाठवत होतो, पण तुम्हीच मला आठवण करून दिली की आपल्या वावरात कॅमेरे आहे म्हणून.
आम्ही कुठं आठवण करून दिली हो? आम्हाला माहित असतं तर आम्ही काल गेलो असतो त्या वावरातून.
मी आठवण करून दिली ना, पहा तुम्हाला दाखवतो, पहा स्क्रीनवर पहा.
त्यानंच नेलं चोरून. का काय आले का बमण्याले का तो आले का जराशान चुकवलं ना तो आले का त्या कटल्यावाल्याचा आले का व्हिडिओ काढायला लागत होता. त्या कटल्याचा कटल्याचा जर तो जो मोबाईल तर राहते बे, त्या व्हिडिओ व्हिडिओ काढायला लागत होता, त्याचा नंबर गिंबर आला असता, त्याचा चेहरा आला असता, ते विचारता आला असता ना ते.
समजलं का म्हणून तू असं ते शूटिंगचं नाव काढलं म्हणून मला आठवलं की अरे बोला आपल्या पोरांकडे कॅमेरे लावले होते, त्यात आपल्याला पाहता येईल म्हणून मग मी झाबरूला बोलावलं आणि झाबरूले मग ते त्या दिवसाचं फोटो सगळं काढायला लावलं, ते त्याच्यामध्ये तुम्ही दिसले असे.
हे शिवल्यानं मला बडबड करता करता काढलं ना तोंडातून रे, शूटिंग शूटिंग करायला लागत होती, हे करायला लागत होती, यांना काढलं तर झालं असतं ना मस्त बरोबर काम. आता त्याच्याबरोबर आम्ही फसलो, दादा हजार रुपये द्यायला लागते.
बरं जाऊ द्या बा सरपंच, आता एवढ्या वेळेस आम्ही आता दु- परत असं करणार नाही बा.
हां, तुम्ही गुन्हा जर नाही केला तर त्याचा तुमचा भला आहे, नाही तर याच्यानंतर जर गुन्हा आमच्या समोर आला तर तुम्हाला जेलची हवाच घ- दाखवतो कशी आहे ते. तर चला मंडळी, शिवलालचा बदला ही सिरीज आपली आता इथं पूर्ण झाली. बघा, सत्य कधी लपून राहत नसते. गुन्हेगार किती अं, शातीर दिमाकानं गुन्हा करू द्या, पण एक ना एक दिवस ते माहितीच पडते. बघू आता शिवलालला संधी भेटलेली आहे एक, त्या संधीचा जर त्यानं सोनं केलं तर चांगलं, त्याला जर आम्ही दिली माफी, त्यानं जर सुधारला तर सुधारला, नाही तर मग पुढच्या वर्षी जेलचीच हवा दाखवतो. चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा. कदम साहेब काल कमेंट केलेल्याची नाव वाचतील.
कमेंट करणारे पाटील भाऊ, हेमंत भाऊ, साहिल भाऊ, अतुल काटकर, त्याचबरोबर शिंदे या सर्वांचे मनापासून आभार. तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे आपले पाचशेच्या वर सबस्क्रायबर झालेले आहेत. त्यामुळे असाच जर तुमचा प्रतिसाद राहिला तर आपण लवकरात लवकर एक हजाराचा टप्पा गाठू. त्यामुळे आपल्या व्हिडिओला शेअर जास्तीत जास्त करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू आता उद्या पाच वाजता. धन्यवाद.